नमस्कार, मी आशा. आपण पाहता DiscoveryTV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भारतीय जनता पार्टी व ओम गणपती मित्र मंडळ आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2024चे आयोजन राष्ट्रीय परिषद सदस्य माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक 61 विष्णुनगर गटनेता भाजपा शैलेश रमेशचंद्र धात्रक आणि माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक 60 गणेश मंदिर एलोरा सोसायटी मनीषा धात्रक आणि युवा नेतृत्व पूजा धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं. अभ्युदय बँक समोर दीनदयाल रोड डोंबिवली पश्चिम येथे पुरुषांसाठी दहीहंडी आयोजित करण्यात आली. नवरे कंपाऊंड दीनदयाल रोड डोंबिवली पश्चिम येथे महिलांची दहीहंडी आयोजित करण्यात आली. दहीहंडी उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. यावेळी मोठ्या संख्येने गोविंदा पथक यावेळी दहीहंडी फोडण्यासाठी आले होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत शैलेश धात्रक आणि मनीषा धात्रक यांनी केले. यावेळी प्रथम पारितोषिक महिलांसाठी 22,222 रुपये तर पुरुषांसाठी प्रथम पारितोषिक 22,222 रुपये आणि प्रत्येक गोविंदाला आकर्षक पारितोषिक आणि भेटवस्तू देण्यात आली. सर्वात जास्त गोविंदा पथक यांनी सलामी देण्यात आली. The bureau report, Discovery TV news.
आमच्या खेळाचा खेळ करू नका असं, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
9 थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
Remix.
ये मटकी तोड रे.
रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दहीहंडीचा हे कार्यक्रम करत आहोत.
सकाळपासून किती पथकांनी सलामी?
सकाळपासून आतापर्यंत 22-23 पथकं झाले. अख्खा दिवसामध्ये 150च्या वर पथकं जातात.
आणि तुम्ही महिला दहीहंडी सुद्धा विशेष
आणि आम्ही विशेष म्हणजे महिलांसाठी स्टेशनला नवरे कंपाऊंडमध्ये विशेष दहीहंडी ठेवली आहे. फक्त ते महिला दहीहंडी फोडतात.
पथकांना संदेश देईन की एक सण म्हणून साजरा केला पाहिजे, दहीहंडी म्हणून, एक कॉम्पिटिशन म्हणून नाही. एवढाच मी संदेश देईन आणि आपणा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम, काय सांगाल, सलामी देणाऱ्या पथकांना किती बक्षिसाची रक्कम आहे आणि हंडी फोडणाऱ्यांना किती रक्कम?
सलामी देणाऱ्यांना 1000 बक्षीस आहे आणि एक ट्रॉफी दिली जाते. आणि जे सलाम आपण जे पथक फोडणार आहे आपली दहीहंडी, त्यांना 22,222 रुपये आहेत ना बक्षीस दिले.
आणि सकाळपासून किती थरांची सलामी दिली आहे?
22 जणांना, 22 जणांनी सलामी दिली.
पण सलामी किती थरांची दिली आहे?
6-7 असं. आम्ही काय एवढं बर्डन ठेवत नाही कोणावर, कारण का घरी कोणतरी वाट बघते. या संदेशाने मी त्यांना सांगते, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करा.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.